अंध महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारत विश्व विजेता सोलापूरच्या गंगा कदमची उमटली मोहर अंध महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत भारतीय संघानं नेपाळ संघाचा साथ गडी राखून पराभव करत टी ट्वेंटी विश्वचषकावर भारताचं नाव कोरलंय यामध्ये सोलापूरच्या गंगा कदम हिनं या विश्वचषकावरती आपली मोहर उमटवली आहे गंगा कदम हिन संपूर्ण स्पर्धेत उत्तम गोलंदाजी व अप्रतिम क्षेत्र रक्षण केलं या संपूर्ण स्पर्धेमध्ये तिने एकूण सहा तीन गडी बाद केले तर सहा गडी धाव बाद केले विश्वचषकाच्या पहिल्याच सामन्यात ती सामनावीर ठरली होती भारतीय अंध महिलांच्या संघानं उपांत्य फेरीमध्ये ऑस्ट्रेलियाच्या संघाचा नऊ गडी राखून पराभव हो केला नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करताना भारतीय संघानं ऑस्ट्रेलिया संघास एकशे नऊ ऑब्लिक नऊ संघास धावत रोखले व हे लक्ष भारतीय संघानं अकरा पूर्णांक पाच षटकात एका गड्याच्या मोबदल्यात पूर्ण केले याच सलामीला फलंदाजीसह आलेली सोलापूरच्या गंगा कदम हिन एकतीस चेंडूत तीन चौकारांच्या सहाय्यानं नाबाद एक्केचाळीस धावा केल्या गोलंदाजी करताना गंगा हिन दोन षटकात एक षटक निर्धाव टाकत केवळ पाच धावा दिल्या भारताच्या विजयात तिची ही चमकदार कामगिरी मोलाची ठरली होती गंगा कदमची ही चमकदार कामगिरी आज विश्वविजेत्या चषकापर्यंत भारताला घेऊन गेली आहे